नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. जय भीम, नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल आज साकीनाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांतजी तावडे यांची चांदवली संघर्षनगरमधील एका शिष्टमंडळाने सदिच्छा भेट घेतली. यावेळी साकीनाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांतजी तावडे यांनी समाजभूषण तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते श्यामभाऊ कांबळे, अजय गायकवाड, करण गायकवाड, अर्जुन बाबर, सनी बाबर, निखिल आहिरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तानाजी कांबळे हे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ पत्रकार असून सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक वर्ष पत्रकारिता आणि सोबतच अन्याय अत्याचाराच्या विरोधात प्रभावीपणे लढण्याचे काम तानाजी कांबळे हे अनेक वर्ष करत आहेत. एक लढवय्या कार्यकर्ता आणि पत्रकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. याच कामाची राज्य सरकारने दखल घेऊन पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी कांबळे यांना राज्य सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. साकीनाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री तावडे साहेब यांनीही अभिनंदन केले. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.